सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणपती विसर्जनादरम्यान अकलूज पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी बेकायदेशीरपणे केलेला लाठीचार्ज हल्ला करणाऱ्या संबंधित पोलिसांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलं होतं, परंतु संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कोणतीही कारवाई झालेली नाही. यानंतर ही कारवाई होत नसल्यामुळं त्याच्या निषेधार्थ अनेक वेळा मोर्चा काढण्यासाठी प्रयत्न केला असता या मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर पोलीस कर्मचारी लंगोटे, श्रीकांत निकम, मनोज शिंदे, लावंड, ठोंबरे, बकाल, सोमा माने, लोखंडे डीबी यांच्या समवेत आणखी इतर पोलीस कर्मचारी कोणतेही कारण नसताना कोणतीही पूर्वसूचना न देता वडार समाजाच्या गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीवेळेस जाणून बुजून टार्गेट करून मिरवणुकीत सहभागी झालेल्या सर्व गणेश भक्तांना आणि महिला भगिनींना वडार समाज बांधवांवर जातीवाचक अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करून त्यांनी लाठीचार्ज केला. या सर्व पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांना निलंबित करावं यासाठी पुन्हा आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये कारवाईची मागणी करत आहोत. तसंच या कारवाईचा विचार न केल्यास आय जी कार्यालयावर लोकशाही पद्धतीनं मोर्चा काढणार असून शांततापूर्ण हा मोर्चा निघेल अशी माहिती मी वडार महाराष्ट्राच्या संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रवी शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
निवेदन एस पी साहेबांना निवेदन दिलं तर त्यातही आउटपुटाने काही कारवाई केली नाही. त्यानंतर अकलूजच्या डी वाय एस पी यांना निवेदन दिलं, त्यांनीही कारवाई केलेली, परत पी आयने निवेदन दिलं तर कारवाई केली नाही. त्यानंतर आम्ही अकलूज डी वाय एस पीच्या कार्यालयावर आक्रोश असा मोर्चा काढला. त्या मोर्चामधून अकलूजचे डी वाय एस पीने शब्द दिला की यापुढे तुम्हाला आम्ही न्याय मिळवून देऊ आणि यापुढे तुम्हाला मोर्चा काढण्यास आम्ही संधी देणार नाही, याची गवाही त्यांनी दिली दिली होती. एवढं करून सुद्धा वडार समाजाच्या या महिला भगिनीवर लाठीचार्ज कर केल्यामुळं आम्ही शांततेनं लोकशाहीच्या पद्धतीनं मोर्चाही काढला, त्यांना विनंतीही केलं, तर त्या लोकांनी त्या पोलीस अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यावर त्यांनी कारवाई केली नाही. त्यानंतर आम्ही आय जी कार्यालयाची वेळ घेऊन कोल्हापूर ते आय जी कार्यालयाची वेळ घेऊन त्यांनाही निवेदन दिलं, तर त्या आय जी साहेबांनी म्हटलं दोन दिवसाचा वेळ द्या, संबंधित पोलीस कारवाई संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर आम्ही कारवाई करू असं त्यांनी शब्द दिलं होतं. त्यानंतर आम्ही एस पी साहेब आणि ॲडिशनल येवलकर साहेबांना भेटले असता येवलकर साहेबांनी अजून आमची कारवाई चालू आहे आणि त्यांचा अहवाल येणार आहे अशी टाळाटाळाची उत्तर सोलापूरच्या ॲडिशनल येवलकर साहेबांनी त्यांच्याकडून आम्हाला असे उत्तर मिळत आहे. तर माझ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे, बारा डिसेंबर रोजी आम्ही आय जी कार्यालयावर मोर्चा काढण्यासाठी आम्ही परमिशन काढायला गेले असता निवेदन द्यायच्या अगोदर आमच्यासाठी आमच्यासाठी लव्ह लेटर तयार ठेवले होते, एकशे एकोणपन्नासचा नोटीस. त्यांनी आय जी कार्यालयावर आमचा सतरा डिसेंबरला मोर्चा आहे, तर आम्ही मोर्चाचं परमिशन काढले असता तर तिथल्या पी आयनी आणि अधीक्षकांनी स्पष्टपणे नकार दिला, आम्ही तुम्हाला परमिशन देऊ शकत नाही. माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानाप्रमाणे लोकशाहीच्या लोकशाहीचा लोकशाहीमध्ये आम्हाला तो अधिकार आहे, पण कोल्हापूरच्या या पी आय साहेबांनी, उदय डोके साहेबांनी, तिथल्या अधीक्षक साहेबांनी आमचं परमिशन नाकारण्याचं कारण अद्याप आम्हाला समजलेलं नाही. माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे, आम्हाला जर अटक झाली तर बहात्तर, आमच्यावर लाठीचार्ज झाला तर बहात्तर. कोल्हापूर येथून ताराराणी चौकातून ते आयजी कार्यालयावर हा भव्य आक्रोश मोर्चा हा वडार समाजाचा निघणार म्हणजे निघणार. भलं तिथं आम्हाला जेलमध्ये टाकलं तर बहात्तर. जोपर्यंत या जोपर्यंत या पोलीस अधिकारी श्री लोमटे साहेब, श्रीकांत निकम साहेब, मनोज शिंदे साहेब, लवंडे साहेब, डीवायएसपीचे बॉडीगार्ड आणि ठोंबरे हवालदार आणि बंकल साहेब, सोमा माने डीबी व श्री लोखंडे या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करून त्यांच्यावर कारवाई करत नाही तोपर्यंत हा मोर्चा वडार समाजाचा थांबणार नाही. जर डीवायएसपी आयजी कार्यालयावर जर मोर्चा काढून जर यातनं जर आउटपुट काही निघत नसेल, त्यांच्यावर कारवाई होत नसेल तर येणाऱ्या अधिवेशनामध्ये वडार समाजाचा हा मोठा आक्रोश मोर्चा अधिवेशनामध्ये सुद्धा आम्ही गोंधळ घालणार आहे. जर अधिवेशनामधून जर आम्हाला आउटपुट काही मिळालं नसेल तर विधान भवनावर हा वडार समाजाचा आक्रोश मोर्चा निघाल्याशिवाय राहणार नाही. सर्व पत्रकार बांधवांना एवढीच विनंती आहे, आमची जी व्यथा आहे आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत आपण पोहोचवावं.
याप्रसंगी सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख दत्ता विटकर, विभागीय जिल्हाध्यक्ष पंढरपूर दत्ता भोसले आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.